परिवर्तनाच्या चळवळीतील सर्वच महापुरुषांना अभिवादन. राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त उपस्थितांना लक्ष लक्ष शुभेच्छा. विचारपीठावर सर्वच आंबेडकरी चळवळीच्या ग्रासरूटवर काम करणारे सगळे दिग्गज नेते, सर्वांना जय भीम. आणि विशेष आभार ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित करून सर्व क्षेत्रातल्या तरुण कार्यकर्त्यांना या विचारपीठावर बसवलं, त्या निलेश भाईंना या ठिकाणी प्रथमतः मी त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण सहजासहजी अशी माणसं जे लेणे क्षेत्रामध्ये आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहेत, राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, धम्म चळवळीमध्ये आहेत, शैक्षणिक चळवळीमध्ये आहेत, ते सगळीच दिग्गज मंडळी आज या विचारपीठावर आहेत. आणि निमित्त शाहू महाराज आहेत. शाहू महाराजांच्या वेगवेगळ्या पैलूपैकी एक पैलू आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवला पाहिजे की शाहू महाराजांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व जे आहे त्यातलं एक व्यक्तिमत्व म्हणजे त्यांचं भारदस्त शरीर, त्यांची पर्सनॅलिटी. आज आंबेडकरी चळवळीचे आम्ही बालेकिल्ले पाहतो, त्याचा सातत्याने या ठिकाणी उल्लेख होतोय, परंतु याच बालेकिल्ल्यांमधले काही तरुण व्यसनाधीन होऊन आपली चांगली पर्सनॅलिटी खराब करत चाललेले आहेत. आणि ज्यावेळेस बालेकिल्ल्याचा विषय येतो, PL Lokhande मार्गावर जर आपण सर्वे केला तर नाही म्हटलं तरी 15 ते 20 बुद्धविहार आपल्याला सापडतील. त्या विहारांची अवस्था इतकी भयानक आहे, त्याच्यामुळे तरुणांची अवस्था फार भयानक आहे. कार्यक्रम तर होत राहतील, परंतु वास्तविकता आपण जर पाहिलं आपल्या वस्त्याची परिस्थिती, तर प्रत्येक बुद्धविहाराच्या बाजूला ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजातला तरुण हा व्यसनाधीन झालेला आम्ही पाहतो. त्या व्यसनाधीनतून या तरुणांना कसं बाहेर काढायचं त्याचा काही कार्यक्रम आमच्या डांगळे साहेबांनी सांगितलं की मिनिमम प्रोग्राम आपण हातात घेतला पाहिजे. तसा काही प्रोग्राम हातात काही दिसत नाही, परंतु गेल्या वर्षी त्याच विहारामध्ये प्रबुद्ध धम्म संडे स्कूल आपण चालू केलं. जवळजवळ आतापर्यंत 60 मुलांची नोंद त्या संडे स्कूलमध्ये आहे. दर रविवारी बाबासाहेबांचा जो आदेश आहे की बौद्धांचं आद्य कर्तव्य आहे त्यांनी दर रविवारी बुद्धविहारात गेलंच पाहिजे. कुठल्याही बुद्धविहारामध्ये ती प्रक्रिया होताना दिसत नाही आणि म्हणून गेल्या वर्षी आपण प्रबुद्ध धम्म संडे स्कूल चेंबूरमध्ये सुरुवात केली. आपल्या जवळच्याच नागवाडी या ठिकाणी ज्ञानयोगी बुद्धविहार आहे, त्या ठिकाणी हा उपक्रम सकाळी 9 ते 10 हा एकच तास स्पेशली मुलांसाठी आम्ही घेतो. कारण शाहू महाराजांकडे बघितलं, त्यांची पर्सनॅलिटी बघितली तर कोल्हापूरमध्ये जास्तीत जास्त पैलवान हे शाहू महाराजांना बघून तयार झाले.
आणि आज जयंतीच्या माध्यमातून आपण सुद्धा शाहू महाराजांसारखं भारदस्त शरीर, चांगली पर्सनॅलिटी डेव्हलप करायची असेल तर आजच्या दिवशी प्रत्येकाने संकल्प करावा. बाकी चळवळीमध्ये विषय बरेचसे आहेत काम करण्यासाठी, परंतु आजच्या दिवशी मी एवढीच विनंती करेन की शाहू महाराजांची पर्सनॅलिटी, शाहू महाराजांसारखं व्यक्तिमत्व, भारदस्त व्यक्तिमत्व तुम्हाला मिळेल अशी आशा करतो आणि त्या दिशेने आंबेडकरी चळवळीची वाटचाल देखील होईल अशी आशा करतो. एवढंच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.